मी Somnath Gadekar corporate farmer या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मंडळी, मी कॉर्पोरेट क्षेत्रात म्हणजेच I T क्षेत्रामध्ये काही वर्षापासून काम करत आहे आणि शेतीबरोबर आपण अजून काही चालू करता येईल याचा मी विचार करत असताना पोल्ट्री फार्मिंग हा जो संकल्पना आहे मला खूप आवडली. कारण पहिल्यापासूनच माझं जे बॅकग्राऊंड आहे हे शेतीचं बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामुळे मी शेतीपूरक व्यवसाय करेल आणि त्यातून जास्तीत जास्त नफा आपल्याला कसा मिळवता येईल हे मी त्या प्रयत्नामध्ये आहे. म्हणून मी पहिल्यांदाच असा विचार करतोय की छोट्या व्यवसायापासून तोच व्यवसाय हळूहळू हळू आपण कसा मोठा करता येईल हा मी विचार करतोय. त्याच्यामुळे व्यवसाय करत असताना मी आता सध्या हे जे आहेत पिल्ले, हे सद तीनशे पिल्लांचा लॉट मी लॉटपासून मी सुरुवात केलेली आहे. हे तीनशे पिल्लांचा लॉटपासून आपल्याला काय काय अनुभव येईल किंवा त्यांना खाद्य किती प्रमाणात लागेल, पाणी किती कसे लागेल, त्यांचे लसीकरण कसं करता येईल, खाद्य कोणकोणत्या प्रकारचं कसं ट्रान्झिशन त्याचं करता येईल, याचा जो अनुभव आहे हा मला एक वेगळा माझ्यासाठी अनुभव असेल आणि हा अनुभव घेत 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 एक व्यवसायाकडे मी त्याचं मार्गक्रमण करेल अशी माझी अपेक्षा आहे आणि मी तसा प्रयत्नही करतो आहे. जो आलेला अनुभव आहे हा अनुभव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत शेअर करावा, जेणेकरून माझा जे माझा जो येणारा अनुभव आहे या अनुभवातून आपल्यालाही काहीतरी शिकता यावं, तुमच्याकडूनही मला काही शिकता यावं आणि आलेल्या आलेल्या अनुभवातून आपण चुका करत, चुकांवर प्रगती करत किंवा आपण ते चुका सुधारत सुधारत आपण पुढे जाऊ, हा माझा या यूट्यूब चॅनल काढण्याचा मुख्य उद्देश आहे. आपण या Corporate Farmer या चॅनलवरती प्रामुख्याने वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. तर पहिली चर्चा अशी आहे की गावरान आपल्याकडे जे आहेत प्युअर गावरान पिल्ले आहेत, या पिल्लांचा जो खाद्याचा खर्च आहे तो किती येईल, कसा येईल, त्यांना पाणी कसं लागतंय, लसीकरण कसं कसं आपल्याला करता येईल, त्याची कॉस्टिंग काय असेल. त्याचबरोबर मार्केटमध्ये ज्यावेळेस हे पिल्लू मोठं होईल तर त्या पिल्लांचा जो आपल्याला येणारा खर्च आणि आपण विक्रीचा खर्च, ह्यातनं आपला प्रॉफिट किती मार्जिन प्रॉफिट मार्जिन किती राहील हे आपण कॅल्क्युलेट हळूहळू करणार आहोत. त्याच्यामुळे हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे की नाही हा आपल्या एक्सपिरियन्सने आपल्याला समजून येईल. त्याच्यामुळे प्रामुख्याने की कुक्कुटपालन हा जो व्यवसाय आहे छोट्या प्रमाणापासून मोठ्या प्रमाणावर कसा वाढवायचा हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शेती आणि पोल्ट्री फार्मिंग हे एकत्र करून दुहेरी फायदा आपल्याला कसा करता येईल हे एक आपण ह्या युट्यूबच्या माध्यम युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपला शेतीमाल आपल्या शेताच्या बाहेर येतो आणि आपल्याला विक्रीला आपल्याला योग्य असा दर मिळत नाही, त्याच्यामुळं जो आलेला शेतीमाल आहे त्याच्यावर प्रक्रिया करून, प्रोसेस करून त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू कशी ऍड करू शकतो, ऍड व्हॅल्यू केल्यानंतर त्याची किंमत आपल्याला कशी वाढू शकते, ह्याच्याबद्दल सुद्धा आपण काही दिवसांनी चर्चा करणार आहोत. मुख्यत्वे आपल्याला येणारा शेतीमधून अनुभव शेअर करणं हा सर्वात जास्त महत्त्वाचा आपल्याला उद्देश आहे. मंडळी, या प्रवासामध्ये तुम्ही मला साथ द्या, तुमचा अनुभव मला शेअर करा. माझे येणारे या उद्योगातून येणारे माझे जे अनुभव आहेत हे मी तुमच्यापर्यंत शेअर करतच राहील आणि आपण सगळं सगळे एकत्र येऊन चुका करत, चुका सुधारत आपण पुढे जाऊ. हा व्यवसाय छोट्या व्यवसायापासून मोठ्या व्यवसायामध्ये रूपांतर कसं करता येईल हे आपण अनुभवाने शिकत शिकत पुढे जाऊ. हा जर चॅनल तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ करायला मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.